नमस्कार, Nilima's Kitchen मराठीमध्ये आज आपण सणासुदीला अगदी झटपट पद्धतीने अगदी छान रबडीदार तांदूळाची खीर कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली तांदळाची खीर ही तयार आहे. चला वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. खीर बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला कितपत खीर बनवायची त्यानुसार आपण तांदूळ घेऊन त्या तांदूळला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून तांदूळ बुडेपर्यंत पाणी घालून 10 ते 15 मिनिटे आपण याला भिजवून घ्यायचं. ज्यावेळेस मी तांदूळ भिजायला घेतले होते त्याच वेळेस काजू देखील त्यासोबत भिजवून घेतले, जेणेकरून आपली ज्यावेळेस आपण तांदूळाची पेस्ट करू त्याच वेळेस काजूची देखील अगदी छान अशी पेस्ट तयार होईल आणि जी आपली खीर आहे ती अगदी परफेक्ट रबडीदार अशी तयार होईल. तांदूळाचा कुठलाही प्रकार आपण खिरीसाठी अगदी सहज वापरून घेऊ शकतो. जे पाणी आपण तांदूळ भिजवण्यासाठी वापरलं होतं तेच पाणी आपण दळण्यासाठी देखील वापरणार आहोत. अजिबात फेकून वगैरे देण्याची गरज नाही. तर आपल्याला पाणी कमी वाटत असेल तर थोडं जास्तीचं पाणी घालून आपण मिक्सरला छान आता ह्या तांदूळाचं रवेदार असं वाटण तयार करून घेणार. अगदी जास्ती बारीक देखील करून घेऊ नका, त्यामुळे आपली जी खीर आहे ती थोडीशी चिकट होण्याची शक्यता राहते. म्हणून कधीही खिरीची तांदूळ दळताना थोडेसे रवेदार ठेवा, त्यामुळे अगदी छान अशी आपली खीर ही तयार. ह्या पद्धतीने आपण मिक्सरला अगदी बारीक असे तांदूळ हे फिरवून घेतले. फिरवून घेतलेली तांदूळाची पेस्ट लगेच आपण ज्या भांड्यामध्ये खीर बनवायची त्या भांड्यामध्ये आता हे मिश्रण हे काढून घ्यायचे. त्यानंतर आता आपले तांदूळ शिजतील, आपण आता जे पेस्ट तयार करून घेतली ती शिजेल इतपत आपण यामध्ये पाणी हे टाकून आता कमीत कमी 1 ते 1.5 ग्लास पाणी मी टाकून घेणार आहे, जेणेकरून आपला जो तांदूळ आहे तो अगदी व्यवस्थित असा तो शिजेल. तर याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. गरजेनुसार पाणी घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आणि अगदी थोडंसं चिमूटभर मीठ आपण आताच टाकून देणार आहोत. कुठलाही गोडाचा पदार्थ तयार करताना आपण नेहमी मिठाचा वापर करत असतो, म्हणून इथे देखील मी मिठाचा वापर केला आहे. त्यानंतर मंद आचेवरती आपण आता हे जे तांदूळ आहे तो छान मऊसूत शिजवून घेणार आहोत. अगदी घट्टसर होईपर्यंत म्हणजे तांदूळ बरोबर तो अगदी छान असा तो शिजून जाईल. 3 ते 4 मिनिटात अगदी पटकन हे तांदूळ शिजून तयार होतात. तर या पद्धतीने आपण मंद आचेवरती एकसारखं चमच्याने ढवळत आपण आता ही खीर तयार करून घेणार. आता हा तांदूळ आपण व्यवस्थित शिजून घेऊया आणि त्यानंतरच आपण याच्यामध्ये दूध हे ॲड करणार आहोत. तर ह्या पद्धतीने मी एकसारखं चमच्याने ढवळत आता हा तांदूळ शिजवून घेते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्या पद्धतीने आता मी हा तांदूळ शिजवून घेतला आहे. त्यानंतर लगेच आपण आता यामध्ये दूध हे घालणार आहोत. दूध हे आपल्या गरजेनुसार, आपल्या आवडीनुसार आपल्याला खीर कितपत पाहिजे आहे आणि कितपत आपण ते दूध घातल्यानंतर खीर ही आटून घ्यायची, त्यानुसार आपण दुधाचं प्रमाण हे टाकून घेऊ शकतो. आता इथे मी मध्यम आकाराचे 3 ते 4 कप दूध हे घातले. दूध घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अगदी छान 2 ते 3 मिनटं आपण आता ही खीर उकळून घेणार आहोत. खीर ही आता म्हणजे दूध घातल्यानंतर लगेचच आपण साखर वगैरे घालायची नाही, तिला 2 ते 3 मिनटं व्यवस्थित उकळू द्यायची आणि त्यानंतर आपण काही इन्ग्रेडियंट्स काजू, बदाम किंवा वेलची पावडर हे सगळं शेवटी घालायचं, जेणेकरून आपलं जे आपण आता दूध घातलं आहे ते अजिबात फाटणार नाही. तर मंद आचेवरती मी 2 ते 3 मिनटं ही खीर उकळून घेतली आणि त्यानंतर लगेच याच्यामध्ये आता आपण साखरही घालून, साखरेचं प्रमाण आवडीनुसार आपल्याला कितपत गोड हवी त्यानुसार कमी जास्ती करून आपण साखरही घालून द्यायची आणि त्यानंतर तिला व्यवस्थित मिक्स करून आता ही खीर आपण उकळून घेऊया. आता आपल्याला कितपत घट्टसर हवी खीर त्यानुसार आपण तिला आता मंद आचेवरती एकसारखं ढवळत तिला उकळून घ्यायची. त्यानंतर लगेच आवडीनुसार ड्रायफ्रूट्स आणि अगदी छान चव येण्यासाठी आपण याच्यामध्ये अगदी थोडीशी वेलची पावडर घालून तिला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर लगेच अगदी छान आपल्या खिरीला कलर येण्यासाठी यामध्ये मी केशरच्या कळ्या घातल्या. केशर आपल्या आवडीनुसार आपल्याकडे नसेल तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून मंद आचेवरती आपण आता हिला शिजवून घेऊया. या पद्धतीने नक्की तुम्ही तांदूळाची खीर करून बघा, अगदी छान अशी आपली रबडीदार आणि अगदी झटपट अशी होते, अजिबात वेळ वगैरे लागत नाही. अगदी छान अशी आपली तांदूळाची खीर ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपल्याला कितपत घट्टसर हवी त्यानुसार थोडं उकळून घेऊ शकतो. आता आपल्याला थोडी पातळ वाटते पण खीर ही थोडं जसजशी गार होईल तर तशी ती पुन्हा आणखी घट्टसर होते, म्हणून ह्या स्टेपला लगेच आपण गॅस हा बंद करायचा आणि थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल गार झाल्यानंतर अगदी छान अशी आपली परफेक्ट अशी रवेदार आणि रबडीदार अशी आपली खीर ही तयार आहे. तर नक्की तुम्ही सणासुदीला ह्या पद्धतीने खीर करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील एवढी छान अशी आपली चविष्ट रवेदार तांदूळाची खीर ही तयार आहे.